नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, आज मी एकटाच आलो. झालं मित्रांनो पिंजरा बांधून. चला जाऊ मांडायला. या मित्रांनो, पहिला पिंजरा इट मांडायचा आहे. मित्रांनो, आपण आज 2-3 दिवसातून आलो पिंजरा मांडायला. हे बघा, इट मांडायचा पिंजरा आपल्याला पहिला. चालेल नाही. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय पहिला पिंजरा. तर चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. इथं मित्रांनो दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा. मित्रांनो, लय अडचण आहे इथून यायला. हे बघा, इथून मित्रांनो जागा चांगली आहे बघा. हे बघा, चांगल्या खेकडे गुत्ते इथं. हे बघा मित्रांनो, मांडला एक दुसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं तिसरा पिंजरा मांडायचा आहे. मित्रांनो, मोटऱ्यांचा लय आवाज येत आहे इथं. हे बघा, इथं मांडायचं आहे. मित्रांनो, आपल्याकडे रशी नाही, त्याच्यामुळं नळी लावले. हे बघा, इथं मांडलाय तिसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. इथं चौथा पिंजरा मांडायचा मित्रांनो. इथं आहे बघा, इथं पुढं मांडायचा चौथा पिंजरा. मित्रांनो, खोला इथून चांगला. मित्रांनो, इथून चांगला खोला आहे. हे बघा, पुढं मांडू जरा मित्रांनो. तेल कपाडा जरा पिंजरा आहे बघा, इथं मांडू. मित्रांनो, लय खोल जातो तो पिंजरा, इथं कडलच मांडू जरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय चौथा पिंजरा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला. मित्रांनो, शेवटचा पिंजरा मांडायचा आहे बघा इथं. हे बघा मित्रांनो, इथं शेवटचा पिंजरा मांडलाय. चला जाऊ घरी. या उद्या सकाळी बघू किती खेकडे गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. मित्रांनो, बघू किती खेकडे गुतल्या किती नाही. तर चला, पहिला पिंजरा इथंच आहे, काढू. हे बघा मित्रांनो, इथं आहे पहिला पिंजरा.
मित्रांनो, एकच आहे त्यात खेकड्या बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, इथं दुसरा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, तिथं ते एकच खेकडा आहे बघा. खेकडी खाऊन गेल्या, एकच राहिले. मित्रांनो, तोंडातून गेल्या खेकडी. चला जा पुढला पिंजरा काढाय. एक मित्रांनो, तिसरा पिंजरा काढायचा आहे बघा. त्याला दोरी नव्हती मित्रांनो, नळी बांधलीत मग काल. हे बघा मित्रांनो, याच्यात चांगल्या खेकड्या, मोठ्या खेकड्या मित्रांनो. चार खेकड्या पण आहे चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. एक चौथा पिंजरा काढायचा आहे बघा. एक मांडलाय पुढं. हे बघा मित्रांनो, याच्यात चांगल्या खेकड्या, मोठ्या खेकड्या मित्रांनो याच्यात. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढाय. इट शेवटचा पिंजरा काढायचा आहे बघा. इट पुढं आहे.
मित्रांनो, याच्यात वाटत काहीच नाही. बारीक बारीक एक का दोन खेकड्या. हे बघा, दोन तीन खेकड्या बारीक बारीक मित्रांनो. चला, एक पिंजऱ्यात घेऊ सगळ्या खेकडी, बघू किती आणि किती नाही. बघा, आज आवड्या भेटल्या, 2-1 किलो ह्या चांगल्या खेकडे भेटल्या बघा, मोठ्याल्या खेकड्या.